आई आणि बहीण तर नकोच बोलत होते, कारण की बीडमध्ये एवढं हे cricket चं नव्हतंच काही.
cricket चं नव्हतं.
पप्पांना खूप आवडतं माझं cricket.
अच्छा.
सो त्या एकट्यांनी मला सपोर्ट केला आणि त्याच्यानंतर मग फर्स्ट मॅचमध्येच मी काहीतरी एटी रन्स काहीतरी केले होते तिथं. टर्फ बीडमध्ये कुठंच नव्हतं, आता मागच्या दोन तीन वर्षात झालंय ते, पण त्याच्या आधी तर पूर्ण मॅटिंग cricket च होतं. मी फास्ट बॉलर होतो.
अच्छा. <chuckles>
त्याच्यानंतर मला गिलख्रिस्ट वगैरे खूप आवडायचे.
ओके.
त्याच्यानंतर मग मी जे टीमला गरज होती ते करायचो. मग एक दिवस असंच विकेट किपर नव्हतं तिथं, तर विकेट किपिंग करू बोललो.
अच्छा.
मी टेन्थपर्यंत होतो बीडला.
अच्छा.
त्याच्यानंतर इकडे आलो आणि इकडे थोडं एक दोन वर्ष मी गॅप घेतलेला, कारण की तेव्हा मॅचेस होत्या इम्पॉर्टंट.
ओके. हं, हं. ओके.
पण आता ग्रॅज्युएशन झालं. त्या ओव्हरमध्ये आम्ही जास्त काही बोलत नव्हतो, कारण की तो एक एंडनी चालूच होता.
अच्छा. हो.
मी फक्त एन्जॉय करत होतो, कारण की बेस्ट सीट माझं होतं. <laughs> तर खूप मजा येत होती ते बघायला आणि तो सीझन म्हणजे खूपच भारी होता.
नमस्कार. कट्ट्यावरच्या गप्पांमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज कट्ट्यावर गप्पा मारायला आलाय महाराष्ट्राचा यष्टीरक्षक आणि अ, स्व satara warriors चा कर्णधार saurabh navale. Saurabh, खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you.
अ, तुझ्या cricket च्या प्रवासाबद्दल चर्चा करूया आपण की कुठून सुरुवात केलीस, तर सांग, तू म्हणजे मूळ पुण्याचाच आहेस?
नाही नाही मी ॲक्च्युली बीडचा आहे, तर मी स्टार्ट तिथूनच केलेलं. अंडर फोर्टीन स्टेट मी बीडकडनंच खेळलेलो. त्याच्यानंतर अंडर सिक्स्टीनच्या सेकंड इयरला मी पुण्यात आलेलो, vengsarkar क्रिकेट अकॅडमीला. तर तिथून मग आत्तापर्यंत पुण्यातच आहे.
अच्छा.
हां.
आणि मग बीडमधनं पुण्यात कसं काय येणं झालं?
ॲक्च्युली हा माझा प्लॅन नव्हता पुण्यात यायचा. जेव्हा मी अंडर सिक्स्टीनचं इन्व्हिटेशन्स खेळत होतो, तर तेव्हा वेरॉक अगेन्स्टच मॅच होती vengsarkar क्रिकेट अकॅडमी. तर ते मॅच झाल्यानंतर माझ्या वडील बोलले की चल आपल्याला एक ठिकाणी जायचं आहे, आणि मला ते घेऊन गेले. मला वाटलं कोण नातेवाईक असेल किंवा काय असेल, तर ते घेऊन गेले आणि एका एका घरी घेऊन गेले म्हणजे असं. आणि तिथं माझी आई बसलेली, बहीण बसलेली, आमच्या घरचं सामान दिसत होतं मला सगळं, टी व्ही वगैरे. मग मी विचारलं हे काय आहे? तर माझे पप्पा बोलले आता इथंच राहायचं आपण.
अच्छा.
तर ते कम्प्लीट शॉक होतं माझ्यासाठी, कारण की मी एक्सपेक्टच नव्हतो करत. तो त्यांचा प्लॅन होताच पहिल्यापासून.
आणि तो मला वाटतं खूप चांगला डिसिजन होता त्यांचा, कारण की जेवढं एक्सपोजर बीडमध्ये आहे तेवढं म्हणजे खूपच कमी येते कम्पेअर टू pune. पुण्यामध्ये खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, चांगल्या अकॅडमीज आहेत. तर तेव्हापासून मग vengsarkar cricket अकॅडमीमध्ये मी नऊ वर्ष होतो. त्याच्यानंतर मी आता केडन्समध्ये आहे.
अच्छा. आणि जेव्हा बीडमध्ये खेळता अंडर फोर्टीन पर्यंत तिथनं खेळलायस म्हटलास, तर सुरू कुठल्या वर्षी केलंस तू खेळायला cricket?
मी सातवीमध्ये केलं होतं. मी बघायचो की असं व्हाईट किट घालून मुलं जायचे, तर मी खूप क्युरियस होतो. मला cricket तर लहानपणापासून आवडायचं. मग नंतर मला मी टी व्हीवर तर बघायचोच cricket, तर नंतर मग मला ती आवड निर्माण झाली की मला पण लेदर बॉलने खेळायचं आहे. तर मी स्टेडियमवर जायचो तिथल्या बीडमधल्या, आणि तिथं बघून बघून मला इच्छा झाली की की मला पण हे खेळायचं आहे, हे प्रोफेशनल cricket. तर मी घरी असंच म्हणजे हट्ट जे करतात लहान मुलं, तसं हट्ट केला की मला पाहिजेच, मला लावायचंच आहे क्लब वगैरे. पहिले तर नाही बोलले, आई आणि बहीण तर नकोच बोलत होते, कारण की बीडमध्ये एवढं हे क्रिकेटचं नव्हतंच काही.
क्रिकेटचं नव्हतं.
तर त्याच्या पण प पप्पांना खूप आवडतं माझं cricket, सो त्या एकट्यांनी मला सपोर्ट केला.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग फर्स्ट मॅचमध्येच मी काहीतरी एटी रन्स काहीतरी केले होते तिथं.
हां.
जे नवीन मुलं जे ॲड झाले होते त्यांची मॅच होती, तर त्याच्यामध्ये मी रन्स केले होते.
ओके.
तर पप्पा मला पिक करायला आले होते, तर त्यांनी विचारलं त्या कोचला तर की कसं आहे हा काय, मग त्यांनी सांगितलं की ह्याला लगेचच किट बॅग वगैरे घेऊन टाका आणि ह्याला कंटिन्यू राहू द्या.
वा,
मग तिथून ती जर्नी स्टार्ट झाली.
मस्तच. आणि बीडकडे जेव्हा अकॅडमी वगैरे जॉईन केली, आता हा पहिली मॅच खेळलास, त्याच्या आधी टर्फ cricket वगैरे खेळायचं? बीडला आहे टर्फ क्रिकेटचं कल्चर?
तेव्हा टर्फ बीडमध्ये कुठंच नव्हतं. आता मागच्या दोन तीन वर्षात झालंय ते, पण त्याच्या आधी तर पूर्ण मॅटिंग क्रिकेटच होतं.
अच्छा.
हो.
म्हणजे आणि मग मग त्याच्यात आणि खऱ्या ग्राउंडमधल्या ह्याच्यात कितपत फरक असतो काय?
जेव्हा मी स्टार्ट केलं त्याच्यानंतर मला तेव्हा ऑब्व्हियसली जास्त cricket म्हणजे इन्व्हिटेशन्स वगैरे माहीत नव्हतं फोर्टीनला. तर जेव्हा मी आलो खेळायला तेव्हा मी पहिल्यांदा टर्फ विकेट पाहिली, एक ग्रीन ग्राउंड बघितलं, तर ते खूप छान मेमरी आहे माझी एक हां फर्स्ट टाइमची.
हम्म. अच्छा. फर्स्ट टाइमची.
आणि मग त्याच्यानंतर मग कंटिन्यू खेळत राहिलो, इन्व्हिटेशन्स वगैरे, मग यूज टू झालो.
आणि अजूनही गावी जाणं होतं?
अधूनमधून जात असतो.
मोस्टली असं खूप फ्रिक्वेंटली जात नाही, पण अधूनमधून जात असतो.
आणि एखादी अ, ग- गावाकडची आठवण जी अजूनही लक्षात आहे cricket संदर्भात किंवा इतर कुठली सुद्धा?
अ, आठवण म्हणजे लहानपणीचे मित्रच आहेत तिकडं.
अच्छा.
हां, आणि ज्यांच्यासोबत cricket स्टार्ट केले तेही तिकडे आहेत. अ, काही काही आलेत पुण्यात. अ, हो, क्रिकेटसाठीच.
क्रिकेटसाठीच? अच्छा.
हां, कारण की मोस्टली माझे क्रिकेटमधलेच मित्र आहेत आणि थोडेफार माझे क्लास क्लासमेट्स.
अच्छा. आणि मग तिथे अ, बीडमध्ये खेळत असताना सुरुवात विकेट किपिंगनीच केली होती का?
ॲक्च्युली मी फास्ट बॉलर होतो.
अच्छा.
अ, तर पण त्याच्यानंतर अ, मला गिलख्रिस्ट वगैरे खूप आवडायचे.
<chuckles> ओके.
अ, त्याच्यानंतर मग मी अ, जे टीमला गरज होती ते करायचो. मग एक दिवस असंच विकेट किपर नव्हतं तिथं, तर विकेट किपिंग करू बोललो आणि मग तिथून मग आणखीच आवड अ, निर्माण झाली.
अच्छा. मस्तच. आणि अ, एखादी अशी क्रिकेटची मॅच लहानपणी जी बघितलेली ती काही आठवतीये कुठली मेमोरेबल?
इंटरनॅशनल
हां, कुठली पण. टीव्हीवरती मित्रांसोबत बघितली किंवा ग्राउंडवर पहिल्यांदा गेलास बघायला, अशा कुठली मॅच?
ॲक्च्युली इंटरनॅशनल मॅच तर मी खूप लेट बघितली ग्राउंडवर जाऊन, अ, जेव्हा मी पुण्यात आलो तेव्हाच.
अच्छा. ओके.
अ, पण अ, जे मी टी व्हीवर बघितलं ते सचिन तेंडुलकरची रिटायरमेंट, तर ते आणखी माझ्या अ, लक्षात आहे.
ओ. हं.
अ, तर ती एक फॉन्ड मेमरी आहे माझी.
अच्छा. आणि मग अकरा साली वर्ल्ड कप फायनल वगैरे बघितली होती? कशी आठवते?
हो, बघितली होती. हो, आठवतंय मला.
काय काय सेलिब्रेट वगैरे केलं होतं का मित्रांसोबत?
अ, हो, आ- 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 अगदीच, कारण की फटाके वगैरे फोडले होते.
हां.
अ, धोनीचा सिक्स तो तर तो मेमोरेबल.
तो सगळ्यात मेमोरेबलच मोमेंट होता नक्कीच.
ह्या दोन मेमरीज.
आणि मग पुण्यात आल्यावरती जर्नी कशी सुरू झाली? पुण्यात अकॅडमी शोधली, कशी जॉईन केलीस, त्याबद्दल सांग थोडं.
ॲक्च्युली पप्पांनी तर सगळं करूनच ठेवलेलं आणि त्यांनी ऑलरेडी अकॅडमीज पण बघून ठेवल्या होत्या.
अच्छा. हं.
तर स्टार्ट तर vengsarkar cricket अकॅडमीलाच केलेलं आणि मी तिथंच अ, अ, खूप वर्ष होतो. अ, आणि बस बाकी बाकी तर सगळं पप्पा होतेच बघायला.
आणि अ, मग बीडमध्ये कितीपर्यंत कितवीपर्यंत शाळा केलीस? पुण्यात येऊन कंटिन्यू केलीस का काय ब्रेक झालं?
हो, मग मी टेन्थपर्यंत होतो बीडला.
अच्छा.
अ, त्याच्यानंतर इकडे आलो अ, आणि इकडे थोडं एक दोन वर्ष मी गॅप घेतलेला, कारण की तेव्हा मॅचेस होत्या इम्पॉर्टंट.
ओके. हं, हं. ओके.
पण आता ग्रॅज्युएशन झालं.
अरे मस्त.
हां.
आणि मग जसं जसं तू सुरुवात केलीस खेळायला तशा लोकल टुर्नामेंट्स वगैरे सुद्धा खेळत गेलास का क्लबकडनंच फक्त खेळत होतास?
फक्त क्लबकडनं क्लबकडनं लोकल टुर्नामेंट्स पण खेळत होतो आणि इन्व्हिटेशन तर ऑब्व्हियसली.
अच्छा. आणि मग कॅप्टन कधी झालास पहिल्यांदा?
मी कॅप्टन तसं अधूनमधून मी कॅप्टन्सी करायचो, अ, अ, पण आता फुल टाईम कॅप्टन मी अ, लास्ट दोन वर्षांपासून आहे.
हं. अच्छा, ओके.
केडन्सला लीड करतो मी.
आणि थोडंसं आपण डोमेस्टिक सीझन वगैरे बद्दल बोलूया.
हो.
डेब्यू केलास तू, काय काय फिलिंग्स होते तेव्हा, कसं वाटत होतं फर्स्ट कॉल आला तेव्हा?
ॲक्च्युली मी सिलेक्शन मॅचेसमध्ये खूप चांगलं केलं होतं.
हम्म.
मग पहिले तेव्हा दोन हजार बावीसला पहिले मुश्ताक अली होती, पण त्याच्यात काही सिलेक्शन झालं नव्हतं माझं.
हो.
त्याच्यानंतर मग मी माझं तेव्हा अंडर ट्वेंटी फाईव्ह होतं एज ग्रुप, तर त्याच्यावर मग मी फोकस केलेला की ठीक आहे, इकडे नाही झालं तर मला आहे तो, तर त्याच्यावर फोकस करू. मग त्याच्यानंतर परत विजय हजारेचे सिलेक्शन मॅचेस होते, मग त्याच्यात पण परफॉर्म केला. आणि तेव्हा पण माझ्या डोक्यात काही नव्हतं की तिकडं होईल वगैरे, कारण की सिनियर खेळणं थोडं माझ्यासाठी मोठी गोष्ट होती.
हम्म हम्म. करेक्ट. येस.
तर माझा फोकस तसा अंडर ट्वेंटी फाईव्हलाच होता.
अच्छा.
पण अचानक मला ते न्यूज मिळाली की मी सिलेक्ट झालोय आणि मला तसं तर विश्वास नव्हता बसत जोपर्यंत मी खेळत नव्हतो. ज्या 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 दिवशी मी ॲक्च्युली ग्राउंडवर गेलो, मॅच खेळलो, तेव्हा मला रिअलाइज झाले, अरे हां, आपण सिलेक्ट झालोय.
आणि जेव्हा पहिल्यांदा गेलास तेव्हा बरेच मोठे लोक पण सिनियर्स टीम मध्ये होते, त्यांना पहिल्यांदाच तिथे भेटणं झालं का आधी पण कुठल्या टुर्नामेंट्सला भेटला होतास?
हो हो
म्हणजे आता ऋतुराज गायकवाड झाला किंवा अझीम काझी किंवा अजून कोणी पण जे बॉलर्स असतील त्यांना भेटल्यावर तिथे पहिल्यांदा भेटलास का आधी भेटला होतास कुठे?
हो हो. ॲक्च्युली ऋतुराज आणि मी लहानपणीपासून सोबतच खेळतोय, कारण की आम्ही एकाच अकॅडमीचे आहोत.
अच्छा. येस येस.
तो पण vengsarkar cricket अकॅडमीला होता, मी पण होतो.
करेक्ट.
तर तो तर नवीन नाही म्हणता येणार मला.
हां.
आणि बाकी काही प्लेयर्स होते त्यांच्याशी इन्व्हिटेशन म्हणा किंवा लोकल टुर्नामेंट म्हणा, त्याच्या तेव्हा आलेला कॉन्टॅक्ट. kedar jadhav यांच्याशी मी पहिल्यांदाच सिलेक्शन मॅचेसला त्यांच्यासोबत खेळलो.
अच्छा. कसा होता अनुभव?
एकदम भारी, कारण की ते खूप सपोर्ट करत होते. जेव्हा पण मी चांगलं खेळायचो तेव्हा येऊन स्वतः येऊन मला कॉंग्रॅट्स करायचे वगैरे. सो चांगली फिलिंग होती ती. एक सिनियरचं एक शाबासकी मिळणं खूप इम्पॉर्टंट होतं, कारण की हां हां
बरोबर आहे. खूपच एस्पेशली यंग लोकांना मोटिवेट करतं खूप. आणि मग जेव्हा पहिला सीझन झाला विजय हजारेचा, तो बावीस सालचा खूपच अप्रतिम सीझन होता महाराष्ट्रासाठी.
हो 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 हो
आता त्यातल्या एका स्पेसिफिक मॅच बद्दल बोलूया. ऋतुराज गायकवाडनी ज्या सात सिक्सेस मारल्या होत्या, तू नॉन स्ट्रायकरलाच होता, काय चर्चा चालली होती तुमच्यामध्ये?
हो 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 हो
आता तू म्हणलास की तुम्ही लहानपणापासूनचे मित्र होता, तर काय बोलत होता?
हो हो.
ठरवून मारलेले त्यांनी का नाही?
ठरवून नाही बोलता येणार, पण इंटेंट तर तोच होता की प्रत्येक बॉलला मारायचं, कारण की लास्टच्या काही ओव्हर्स होत्या आणि जेवढे जास्त रन्स होत पाहिजे तेवढे आम्ही घेणारच होतो.
करेक्ट.
तर तो तेच बोललेला, तुला जो मिळेल तो बिंदास मारत राहा. आणि स्ट्राईक पहिले त्याच्याकडे होती.
हो.
तो जो स्टार्ट झाला तर तो डायरेक्ट सात नंतरच थांबला.
काही एखादा डायलॉग त्या ओव्हरच्या मधला तुम्हाला आठवतोय दोघांमधला झालेला, की तो तो काहीतरी बोलला किंवा तू बोललास त्याला काही, काही आठवतंय त्या ओव्हरबद्दल स्पेसिफिक?
अ, त्या ओव्हरमध्ये आम्ही जास्त काही बोलत नव्हतो, कारण की तो एक एंडनी चालूच होता.
अच्छा. हो.
मी फक्त एन्जॉय करत होतो, कारण की बेस्ट सीट माझं होतं. <chuckles> अ, तर खूप मजा येत होती ते बघायला आणि तो सीझन म्हणजे खूपच अ, भारी होता, कारण की फर्स्ट टाईम महाराष्ट्र फायनलला गेली होती अ, विजय हजारेच्या.
येस.
सो खूप स्पेशल सीझन होता. त्याच्यानंतर रणजीचा पण खूप चांगला सीझन होता.
थोडं त्या टुर्नामेंटच्या प्रिपरेशन्सबद्दल सांग. तुम्ही सकाळी पाचला उठून सहा वाजता ग्राउंडवर वगैरे जायचा, तर ते पहिल्यांदाच होतं तुझ्यासाठी सगळं, तर तो अनुभव कसा होता प्लेयर्सला भेटून किंवा त्यांच्यासोबत काय काय शिकायला मिळालं?
हो, हो, हो. हो, हो. हो, हो. अ, बरंच काही शिकायला मिळालं आणि तेव्हा आमचं अ, एक दिवसभराचा प्लॅन असायचा. ते खूप जणांसाठी नवीन होता, पण अ, कंप्लेंट कोणी केली नाही अ, की एवढं असतंय का वगैरे.
ओके.
ते सगळ्यांनी अ, मनातून केलं, त्याच्यामुळं आम्ही ती टुर्नामेंट आमच्यासाठी चांगली गेली मला वाटतं.
काय काय शेड्यूल असायचं त्याच्याबद्दल थोडं सांगू शकशील?
अ, स्टार्टिंगला फील्डिंग असायची.
हं.
त्याच्यानंतर अ, अ, एक इनिंग फिफ्टी ओव्हर्सची एक इनिंग व्हायची, ज्याच्यात बॅट्समन आणि बॉलर प्रॉपर, हां, मॅच सिम्युलेशन एक इनिंग व्हायची.
ओके. मॅच सिम्युलेशनसारखं. हां. ओके.
त्याच्यानंतर मग अ, ब्रेक असायचा, लंच वगैरे आणि त्याच्यानंतर नेट्स असायच्या आणि नेट्स नंतर मग अ, रॅपअप.
ओके. आणि हे टुर्नामेंटच्या किती दिवस आधी करायचा तुम्ही?
आम्ही जवळ-जवळ अ, एक महिना ते वीस दिवसच्या दरम्यान असं केलं होतं.
एक महिना म्हणजे खूपच जोरदार प्रॅक्टिस, पण म्हणजे मेहनत रंगून आली हे नक्कीच म्हणता येईल, कारण काय फायनल्सपर्यंतही गेला तुम्ही, खूपच चांगला परफॉर्मन्स होता.
हो, हो. खूप, खूप. हो, मस्त प्रॅक्टिस झाली. रंगून आली. अगदी, अगदी. हो, हो.
अ, थोडं रणजी ट्रॉफी डेब्यूबद्दलही सांग <clears throat> की अ, काय फिलिंग्ज होते आणि मग नंतर सुद्धा तू या सीझनला बऱ्याच रन्स केल्या रणजीमध्ये, तर त्याबद्दल सांग, रणजी ट्रॉफीचा अनुभव कसा होता?
हो. अ, तोही अ, जसं विजय हजारे झालं, तोही एकदम अ, क्लिनिकल परफॉर्मन्स बोलता येईल. अ, आणि एक अनथिंकेबल पण झालं त्या रणजीला. एक मॅच टाय झाली, अ, ज्याच्यामध्ये आम्हाला फक्त फर्स्ट इनिंग जरी जिंकलो असतो तरी आम्ही क्वालिफाय होत होतो किंवा मुंबई जिंकली असती तर मुंबई क्वालिफाय झाली असती.
हो. हो.
पण आम्ही दोघंही नाही गेलो आणि तिसरी टीम गेली.
खरंय.
सो आणि त्या त्या मॅचमध्ये पण मी चांगला परफॉर्म केला होता.
हो.
अ, आणि खूप अ, भारी टुर्नामेंट होती ती पण. अ, खूप काही शिकायला मिळालं आणि स्पेशली खूप मोठे-मोठे प्लेयर्स होते अपोनंटला देखील. अ, रहाणे वगैरे त्यांच्याकडून पण खूप अ, शिकायला मिळालं.
त्या त्या प्लेयर्सला भेटून किंवा त्या टुर्नामेंटमधनं स्पेसिफिकली कुठल्या एखाद्या आठवण किंवा काही मेमरी याच्याबद्दल सांगशील?
अं, आठवण मला वाटतं ते टाय झालेली मॅचच. कारण की अ, माझ्या लाईफमध्ये तर मी आत्तापर्यंत कोणती टेस्ट मॅच खेळलो नाही जी टाय झाली आणि खूप कमी ऐकायला मिळतं आणि रणजीच्या हिस्ट्रीमध्ये पण अख्ख्या आठच मॅच टाय झालेली, त्यातली ही आठवी मॅच होती.
अच्छा. बरोबर. हो. खरंय.
सो ती एक खूप अ, मोठी गोष्ट होती.
आणि अ, एक आता इंटरनॅशनल जो प्लेयर असतो तो इंटरनॅशनल खेळल्यानंतर अ, बरेचदा डोमेस्टिक खेळताना दिसत नाही आपल्याला, म्हणजे त्याची काही कारणं असतील, पण मध्ये एक सीझन तुला ड्रॉप केलं किंवा सिलेक्ट नाही झाला काही कारणांमुळे, तर तेव्हा तुझं मनात काय भावना होता की मग त्या रणजी आणि विजय हजारे खेळून आल्यावरती परत लोकल टुर्नामेंट्स खेळणं, ह्या गोष्टीसोबत तू काय कसं कोपअप केलंस?
हं, हं. हो. हं. हं. म्हणजे ते खेळून आल्यानंतर माझा माइंडसेट वगैरे काही चेंज नव्हता. कारण की मी जेवढं आधी एफर्ट्स टाकायचो तेवढेच एफर्ट्समध्ये काही कमी नाही झाली. फक्त थोडंसं ऑ ऑब्व्हियसली थोडंसं वाटणार, कारण की चांगलं सीझन गेल्यानंतर ड्रॉप झाल्यानंतर थोडंसं वाटतं. बट अ, ठीक आहे आणि अ, मला माहीत होतं की कधी ना कधी कमबॅक होईलच. फक्त अ, मेहनत अ, कंटिन्यू ठेवू आणि प्रोसेस अ, फॉलो करू बस. आणि लकीली ते केलं आणि परत अ, कमबॅक पण झालं.
आणि मग त्यावेळेस काय भावना होत्या मनामध्ये, घरच्यांना कसं वाटलं पुन्हा एकदा टीमसाठी बोलवलंय?
अ, का पहिले जो तो पिरियड होता जेव्हा ड्रॉप झालो तेव्हा खूप घरचे अ, होते थोडे नाराज.
हम्म. हम्म.
अ, पण त्यांच्यात पण बिलीफ होता. सो आणि त्याच्यानंतर कॉल आल्यानंतर अ, खूप अ, खुश होते ते.
आणि I think तुला पहिल्यांदाच सिलेक्ट व्हायच्या आधी इंजुरी सुद्धा झाली होती, तर ती काय इंजुरी होती नक्की, कधी झाली आणि कशामुळे झाली?
हो, हो. अ, ते माझं अ, अंडर नाईन्टीनच्या लास्ट इयर नंतर झाली होती.
ओके.
अ, माझं लिगामेंट टिअर झाले होते अँकलचे. सो त्या त्यामध्ये माझं दीड वर्ष तरी गेलं.
दीड वर्ष गेलं.
हो, हो.
ते मॅचमध्ये झालं का प्रॅक्टिसमध्ये, कशामुळे झालं?
नाही, नाही, ते फुटबॉल खेळताना.
फुटबॉल खेळताना झालं.
<chuckles>
अच्छा, म्हणजे फुटबॉलची पण आवड आहे का तुला?
हो, हो.
अच्छा, कुठल्या लीग्स वगैरे फॉलो करतोस, कुठली टीम?
अ, मी फॉलो जास्त नाही करत.
पण बघायला आवडतं.
आधी करायचो, पण लागल्यानंतर थोडं कमी झालं.
अच्छा.
<chuckles>
आणि मग लहानपणी पण cricket सोबत अजून काही खेळायचंस का फक्त फुटबॉल?
अ, फुटबॉल खेळ खेळायचो, अ, खो-खो खेळायचो अ, आणि अधून-मधून कबड्डी खेळायचो.
अच्छा. अच्छा. आणि मग इंजुरी झाल्यावरती कोचेसकडनं काही ऐकायला मिळालं का काय?
अ, पहिले तर मी कोणाला सांगितलंच नव्हतं की फुटबॉलमुळे झाली आहे.
<chuckles> अच्छा.
कारण की मला माहिती आहे शिव्या पाडणार आहेत.
करेक्ट.
<chuckles> अ, तर अ, त्याच्यानंतर नंतर कळलं कळलं सगळ्यांना. कारण की तिथं मी एकटाच नव्हतो. <chuckles> टीममेट्स पण होते.
<chuckles> अच्छा.
पण अ, झालं मग नंतर ते पण जास्त काही बोलले नाही.
अच्छा.
पण ठीक आहे.
आणि अ, <clears throat> तू आता अ, जो दीड वर्ष गेलंस म्हणलास, त्या ह्याच्यात <clears throat> त्या ह्याच्यात तुझे अ, काय अनुभव होते की इंजुरीमधनं बाहेर पडताना किंवा घरच्यां घरच्यांचा सपोर्ट तुला कसा मिळाला?
अ, अ, घरच्यांचा सपोर्ट खूप होता. अ, आणि मला स्पेशली असं वाटत होतं की ऑब्व्हियसली मला नंतर चालता येईल की पळता येईल का नाही, तर थोडेसे डाउट्स होते. पण अ, रिहॅब वगैरे बरंच काही केल्यानंतर हळू-हळू, हळूहळू होत गेलं.
आणि अ, घरच्यांबद्दल थोडं सांगशील की त्यांनी कसं ठरवलं की पुण्याला येऊ आपण बीडवरनं, आणि मग आता बहीण होत घरात होती, आई वडील होते, त्यांचं करिअर कसं काय बदललं ह्या निर्णयामुळे?
ते डिसिजन अ, अ, वडिलांनी घेतलं आणि त्यांना माहीत होतं की जर मोठं cricket खेळायचं आहे तर जिथं जास्त एक्सपोजर आहे त्या सिटीमध्ये जायलाच लागेल. सो त्यांनी तो एक बोल्ड डिसिजन घेतला आणि तो अ, खूप चॅलेंजिंग पण होता ऑब्व्हियसली, कारण की फायनान्शियल आणि परत माझे वडील तिकडंच राहायला, तिकडंच बीडला राहतात, आई माझ्यासोबत इकडे राहते पुण्यात.
अच्छा.
सो ते तेही खूप मोठं चॅलेंज होतं त्यांच्यासाठी. अ, आणि परत नंतर बहीण पण शिकायला दुसरीकडे गेलेली.
हम्म.
मग असं तीन तीन घरं आमचे असं झाले. अ, तर फायनान्शियली खूप चॅलेंजेस होते, अ, पण थँकफुली सगळं मॅनेज झालं.
खूपच छान. आणि वडील काय करतात?
हेड पोस्ट ऑफिसमध्ये आहेत ते.
अच्छा. आणि मग त्यांच्या मग बदल्या होत असतात का नाही?
अ, नाही, ते बीडलाच आहेत.
बीडलाच आहे.
हो हो.
अच्छा. आणि लहानपणी वरती परत येऊया आपण. शाळेमध्ये वगैरे तू म्हणलास खो खो, फुटबॉल वगैरे खेळायचोस, तर शाळेमध्ये तू सातवीतच पहिल्यांदा cricket कडे बघायला लागलास ॲज अ पॅशन स्पोर्ट म्हणून, का आधी पण जनरल खेळायचास?
जनरल आधी लहानपणीपासून खेळतो, जसं मला कळतंय तेव्हापासून मी cricket खेळतोय, पण प्रोफेशनली मी सातवी नंतर बघायला लागलो.
गल्लीत. हां. अच्छा. अच्छा, प्रोफेशनली सातवी नंतर. ओके. आणि आता एम पी एलमध्ये कॅप्टन आहेस, त्याबद्दलही जरा सांग, कसा आहे अनुभव, लोकांना मॅनेज करणं, कोचिंग स्टाफ, यंग लोक, सिनियर्स लोक, काय अनुभव आहे, कसं वाटतंय?
अ, छान अनु अनुभव आहे. अ, आणि मी पहिले इन्व्हिटेशन्सला वगैरे लीड केली आहे, पण या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मला लीड करणं हे नवीनच आहे माझ्यासाठी. आणि होपफुली थोडं चांगला रिझल्ट येईल आणखी. आणि सगळे हेल्प पण करतात मला आणि सिनियर वगैरे पण असं काही वाटत नाही, फरक काही जाणवत नाही. अ, सगळ्यांशी मी फ्रेंडली तर आहेच आहे, कारण की आम्ही लहानपणीपासून खेळतोय सोबत सगळे आमच्या टीममधले. सो एक एकंदरीत खूप चांगला एक्सपिरियन्स.
आणि आत्तापर्यंत कधी कुठल्या I P L scouts किंवा ट्रायल्सला वगैरे गेला आहेस?
अ, नाही, I P एलच्या ह्याच्याला नाही गेलो आणखी.
नाही गेला आहेस. ओके. आणि आत्ता तू टुर्नामेंटबद्दलही, एम पी एलबद्दलही बोललास, तर यापर्यंत म्हणजे रणजी ट्रॉफी आणि ह्याच्यामध्ये काय तुला फरक वाटतो साधारण, की म्हणजे रणजी ट्रॉफी म्हणण्यापेक्षा विजय हजारे म्हणू आपण, कारण व्हाईट बॉल टुर्नामेंट आहे, तर ते प्लेयर्स इथे आणि तिथे असे शेवटी सगळे महाराष्ट्राकडनंच खेळतात, पण इकडे एक अशी रायव्हलरी असते प्लेयर्समध्ये, काय एवढं नसतं?
हो. हो हो. अ, असते काही प्रमाणात, कारण की अ, सोबत खेळलेले पण आहेत सगळे, तर एक एक फ्रेंडली बँटर चालू असतं, तर ती एक वेगळी मजा आहे आणि मजा येते एक दुसऱ्यांसोबत खेळायला, कम्पीट करायला.
अच्छा. ओके.
अ, आज वेळ काढून आलास ह्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर अ, आपण नक्की सांगा आपल्याला हा कट्ट्यावरच्या गप्पांचा एपिसोड कसा वाटला अ, आणि इतक्या कमेंट्स करा की सौरभ पुन्हा आला पाहिजे कट्ट्यावर गप्पा मारायला. Thank you so much Saurabh, Tu आलास आणि तुला फ्युचर मॅचेससाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
आणि अ, तुम्ही पण लाईक करा हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आणि शेअर जरूर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. आणि तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.